मळ्यात मळ्यात मळ्यात.
हा चल चल.
चला बाजूला.
बर सर, राईट.
हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
म्हणलं तर कवर करतायत ते.
चला बाजूला.
नाही सर, सर तशा काढ नका सर. ए मध्ये वा, मध्ये मध्ये वा, दोघी दोघी.
मळ्यात मळ्यात.
हा चल दीपाली.
ए, इकडले.
हा मळ्यात. हा चला बाजूला इकडल्या.
चला.
हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात
लय मोठं बातमी.
राहिलं, चल
मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
चल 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 चल. पाय पाय टाकला तिथे.
बाहेर गेलतो. गुलाबी ड्रेस.
हा मळ्यात. हा सर्व बाजूला.
तनुजा.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
ए
तळ्यात मळ्यात
चहा पाणी.
सांगा सांगा ना.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
हा, हा, हा.
ते लगेच गेलेत. हा लक्षात ठेवा.
बरं सर, आठ पाच लय वेळ व्हायला.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ही लक्ष देणारे आहेत. मळ्यात मळ्यात.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा जरा.
टाळ्या वाजवा, टाळी जरा जरा. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
जेव्हा मध्ये जायचं तेव्हा गेलं नाही तर
हुशार आहे इथं त्यांचं.
तुम्ही
हा तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात
भैया सर, भैया सर, ये घ्या सगळ्याचा आवाज.
आणि तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. हा, चला दोन तीन गेलेल्या निघा बाहेर. तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात
मुंडे मुंडे अस-
तळ्यात. हा, चला बाजूला.
चला तळ्यातल्या.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, तळ्यात. मळ्यात,
मोठे मोठे.
गळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
सगळे.
तळ्यात, मळ्यात,
गौरी अलीकडे सरक, अलीकडे,
तळ्यात,
अलीकडे सरक बाई. तिला तिला उडी मारता येते म्हणजे मग.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, गळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात,
मोठे मान जरा म्हणजे आवाज. हा?
हे पहा सर सर कपडे आले बघा, आले बघा.
तळ्यात. एक गेले. चल, काय ते?
कुणाचा आला का तुमच्या दोघीत?
मळ्यात.
तिचा का तिचा?
ए- एक.
महिपाल.
इकडे बघा, जर कमरावरचा हात सुटला की आउट. लक्षात येतंय ना? तळ्यात,
ए, काय
ए.
मळ्यात, मळ्यात, मळ्यात. एक गेली.
काय कोण मारा?
चला, तळ्यात, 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 मळ्यात, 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 तळ्यात, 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 मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, म- तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात.
तुम्ही ही ना, तुम्ही लांब खेळा म्हणले, भांडण खेळा म्हणाले तुम्हाला. तर याकडे खेळ, भांडण खेळू नका.